श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1467व्या भागाचं पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण अष्टमी, बुधवार दिनांक 1 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील दिनांक 29 जानेवारी 1991 रोजी भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई आणि परिसर यांच्या 33व्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आतापर्यंतच्या सत्संग मंडळात मी जे आशीर्वाद देत आलो त्यात बहुतेक या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्हाला आज मी मुद्दाम ही दृष्टी देतो. तुमची कदाचित काही संकटं तुमच्या पुढे उभे असतील,
तुमची काही कामं झाली नसतील, काही होण्याच्या मार्गावर असतील किंवा काही होतील, याचा फारसा विचार तुम्ही करू नका.
तर आपल्याला जे आयुष्य म्हणून त्यांनी दिलेलं आहे त्या आयुष्याला इथून पुढे परमार्थ मार्गी लावलं पाहिजे. आणि परमार्थ मार्गी लावायचं म्हणजे त्याचं रोज ध्यान करायचं, चिंतन करायचं, सत्संगाच्या बैठकीलाही हजर राहायचं. सत्संगाच्या बैठकीला तुमच्या गुरूंचंच ते अधिष्ठान आहे असं समजलं पाहिजे. त्यांनी ही जी माणसं नेमून ठेवली आहेत ती त्यांनी निवडलेली माणसं आहेत, त्यांचेही ऐकलं पाहिजे. आणि रोज काही का होईना त्याचे स्मरण केल्याशिवाय राहू नका. गुरुस्मरणही नित्य नेमाने करीत जा. आपल्या जीवनामध्ये गुरूंना साक्षी ठेवून आपल्याला जगायचं आहे.
तेव्हा दुष्कृत्य करू नका.
आपल्या वागण्याने त्यांच्या मनाला संतोष आणि आनंद कसा मिळेल इकडे जास्त लक्ष द्या. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त. पुढील अनुग्रह आशीर्वाद आहे भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 134, दिनांक 17 फेब्रुवारी 1991 रोजी परमपूज्य सद्गुरूंच्या वर्धापन दिनानिमित्त पाद्यपूजेचा सोहळा श्री क्षेत्र हरिद्वार इथं झाला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला आशीर्वाद अनुग्रह. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नगर सत्संग मंडळातर्फे वर्धापन दिन मोठ्या आनंदाने व उत्साहाने पार पडला. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी हे साजरे केलेले आहेत त्यांचीही योग्यता मोठी आहे, यात शंका नाही. पण नगर सत्संग मंडळाने एकंदर उत्साही वातावरणामध्ये आणि भक्तिपूर्वक हा कार्यक्रम पार पाडला, याचा माझ्या मनाला अतिशय आनंद होत आहे. आतापर्यंत माझी समजूत अशी होती की नगर सत्संग मंडळ केव्हा कार्यकर्ते होतील
आणि ते कार्यकर्ते झाले म्हणजे सगळ्यात उत्तम होईल.
असं मला सतत वाटत होतं. पण देवाने माझी ही इच्छा पूर्ण केली असं मला तरी वाटतं. ह्या मंडळाने विशेषतः जी तरुण मंडळी आहेत त्यांनी यामध्ये अत्यंत सहभागी होऊन हा आनंद सोहळा पार पाडलेला आहे, याबद्दल त्यांना धन्यवाद. आणखी एक मला तुम्हाला सांगायचं आहे की इथून पुढे जे वाढदिवस साजरे होतील, ज्यांना हे शक्य नाही किंवा त्यांची अजून तेवढी क्षमता आली नाही,
त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरे करण्याची आवश्यकता नाही.
सुखाचा अनुभव माणसाने एकदाच घ्यावा, नाहीतर वारंवार जर सुखाचा अनुभव घेतला तर त्यातून दुःखाची निर्मिती होते, अशी परंपरा आहे. आजच्या ह्या उत्सवामध्ये तुम्ही सर्व लोकांनी ज्या पद्धतीनं सेवा केली आहे याचा मला पूर्णपणे आनंद आहे. इथून पुढं ज्या पद्धतीने आनंदोत्सव साजरा होईल त्याची माहिती मी आपल्याला आत्ताच दिली आहे की एवढा डामडौल करण्याची आवश्यकता नाही. भक्तिभावाने जे आपल्याजवळ असेल ते अर्पण करावं आणि परमेश्वराची करुणा भाकावी की ज्यांच्या आशीर्वादानं, ज्यांच्या कृपेनं, ज्यांच्या आधारावर आम्ही ही वाटचाल करीत आहोत त्यांना दीर्घायुष्य लाभू दे. आणि माझी अशी कल्पना आहे की तुम्ही मनपूर्वक जर प्रार्थना केली तर ह्या व्यक्तीला दीर्घायुष्य लाभायला काहीही अडचण येणार नाही. माझ्या बोलण्याचा हेतू असा आहे की इतर मंडळं अशा पद्धतीनं साजरी करू शकणार नाहीत असं मला मुळीच म्हणायचं नाही. मुकम करोती वाचालम पंगु लंघयते गिरी यत्कृपा तमहम वंदे परमानंद माधवम. मी ते काय करू शकणार आहे? केवळ आपली कृपाच त्या गोष्टीला कारणीभूत आहे हे खरं आहे. इथून पुढच्या लोकांना कृपा मिळणार नाही असे मात्र मुळीच नाही. पण हे सगळं करीत असताना कोणालाही त्याचा ताण पडू नये आणि आता नगर सत्संग मंडळानं केलेला कार्यक्रम यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे अशीही कल्पना करू नये. ही जी परंपरा आहे ही वैराग्याची आणि ज्ञानाची परंपरा आहे.
गुरुमुखातून ज्या ज्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहेत त्या पुन्हा लक्षात घ्या आणि आपल्या योग्यतेप्रमाणे वागा, असं माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे. आता हा वर्धापन दिन हरिद्वार या ठिकाणी साजरा झाला, अशी माझी थोडी कल्पना आहे की या गोष्टीला ईश्वरी संकेत असावा. ईश्वरी संकेताशिवाय या गोष्टी घडून येऊ शकत नाहीत आणि ईश्वराचा संकेत येतो म्हणजे ज्या गोष्टी निर्विघ्नपणे पार पडतात त्याला ईश्वरी संकेत म्हणतात. हरिद्वार हे मुक्तिस्थान आहे. हे जरी क्षेत्र असलं तरी हरिद्वार या शब्दाचा अर्थ मुक्तिस्थान असा होतो. सिद्ध पुरुषांनी या ठिकाणी तपश्चर्या केली असताना ते मोक्षाप्रत गमन होतील किंवा ते मुक्त होतील असा त्याचा अर्थ आहे. आणि अशा ह्या पवित्र ठिकाणी गंगेच्या काठी तुम्ही हा आनंदोत्सव साजरा केलात ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या गंगा मातेचं एक महत्त्व आहे पहा. भगवंताने गीतेमध्ये स्थावरम हिमालयम असा एक शब्द वापरलेला आहे की माझं स्थावर स्वरूप जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही हिमालयाकडे पहा. ह्या एका शब्दावर पूर्वीच्या ऋषीमुनींनी या ठिकाणी भगवंताचा वास आहे हे शोधण्याला सुरुवात केली आणि शोधता शोधता जिथे गंगामुख सापडलं त्या ठिकाणी शिवाचा वास आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्या पूर्वीच्या ऋषीमुनींना प्रत्यक्ष शिवाचं दर्शन झालं आणि तो गंगेचा प्रवाह त्यांनी डोळ्यांनी पाहिला आणि या गंगेचा प्रवाह आज मितीपर्यंत वाहत आहे. या गंगा नदीच्या स्थानाचं जर महत्त्व असेल तर ही गंगा नदी अनेक खाणीतून बाहेर पडलेली आहे.
विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जरी तिचा विचार केला तर मनुष्य जन्माला येताना अनेक आवरणे घेऊन येतो.
आणि त्या आवरणांचे लक्षण जर पाहायचं असेल तर आपल्या देहाला वारंवार निरनिराळ्या इच्छा होतात किंवा मनाच्या ठिकाणी सुद्धा अस्वस्थता येते.
मन हे शरीरामध्येच वास करत असताना अशा प्रकारचा अनुभव का येतो?
याचा ऋषीमुनींनी शोध घेतला आणि त्यांनी आवर्जून या हिंदू लोकांना आवाहन केलं की आयुष्यात एकदा तरी येऊन या गंगा नदीत स्नान करा, या गंगेचा लाभ घ्या. आणि भारतीय परंपरेनुसार भक्तीनुसार म्हणा, आतापर्यंत अनेक भारतीयांनी, ऋषीमुनींनी, अवतारी पुरुषांनी येऊन या गंगेच्या स्नानाचा लाभ घेतलेला आहे. गंगा आणि यमुना ही आपल्याकडे अत्यंत प्राचीन तीर्थे आहेत. या तीर्थाचा प्रभाव असा आहे की रोज जरी संध्येच्या पळीभर पाणी तुम्ही प्यालात तरी तुमच्या मनाच्या ठिकाणी असलेले दोष आपोआप नाहीसे होतात.
हे सगळं करीत असताना याला मोठ्या भक्तिभावाची जरूर लागते.
मात्र गंगा काठी, गंगा तीरी राहणारे लोक पाणी म्हणून जर पित असतील तर त्याचा परिणाम होण्याची शक्यता नाही.
पण पिताना मी गंगातीर्थ पितो असा जर भाव तुम्ही मनाशी ठेवलात तर माझ्या कल्पनेप्रमाणे मनाचे दोष निश्चित कमी होतील.
आपल्याला रोज गंगा स्नान घडण्याची शक्यता नाही, गंगा तीर्थ मिळण्याची शक्यता नाही तरी प्रत्येक भक्तांनी गंगेचं स्मरण करायला हरकत नाही, एवढा प्रभाव आहे ह्या पाण्याचा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.